आपण पाहत आहात sangharshyan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली येथे कौटुंबिक वादातून पत्नीचा केला पतीने खून. सांगली शहरातील खणभाग शांतीनगर परिसरात रविवारी रात्री उशिरा घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून पतीनेच तिचा जीव घेतल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृत विवाहितेचे नाव काजल प्रशांत एडके वयवर्ष अठ्ठावीस असे असून प्रशांत एडके वयवर्ष पस्तीस याने कौटुंबिक वादातून ही हत्या केल्याचा संशय व्यक्त केला आहे. या घटनेनंतर आरोपी पती स्वतः सांगली शहर पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे खणभाग शांतीनगर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेचा तपास पोलीस करीत आहेत. sangharshyan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.